राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे. ती यात्रा अहिल्यानगर, नाशिक, आज धुळे आणि जळगाव जिल्हा करून पंधरा तारखेपासून पुणे जिल्ह्यात त्याची सुरुवात होते. अठरा तारखेला ही आपल्या आंबेगाव मतदारसंघात येणार आहे. नामदार वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वात ती यात्रा या ठिकाणी येणार आहे. या यात्रेमध्ये जी शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत, यांच्याशी संवाद हे राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे अध्यक्ष हे त्या महिलांशी संवाद साधणार आहेत. ही यात्रा एक वेगळी यात्रा असून या यात्रेमध्ये जनतेचा सन्मान करणारी यात्रा आहे. या यात्रेत जनतेशी संवाद साधणारी यात्रा आहे. या यात्रेमधून आत्तापर्यंत आमच्या सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्यपर्यंत, जो घटक विकासापासून वंचित आहे, ज्या घटकांसाठी योजना आणल्या त्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी या जनसन्मान यात्रेची सुरुवात केली गेलेली आहे. नगर असतील, नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव या जिल्ह्यात उदंड प्रतिसादाच्या नंतर या यात्रेची सुरुवात आता पुणे जिल्ह्यात होते. ही यात्रा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात जाणार असून ही अजितदादा पवार आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही सगळ्या जिल्ह्यात या ठिकाणी जातो. शासनाने ज्या ज्या योजना सर्वसामान्यासाठी आणलेल्या आहेत या यात्रेचा उद्देश हाच आहे की तो त्यांच्यापर्यंत यात्रेच्या माध्यमातून त्याची अधिक माहिती कशा पद्धतीनं लोकांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेता येईल यासाठी आम्ही ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारला तर त्याचे उत्तर मी देईन.
तालुक्यात यात्रा प- येणार आहे त्यावेळेस कोण कोण मान्यवर नेते मंडळी येणार आहेत?
या यात्रेमध्ये सन्माननीय अजितदादा पवार, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, तसेच युवकचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमचे प्रांतिकचे सर्व सेलचे अध्यक्ष आणि समन्वयक म्हणून सुरेश अण्णा घुले, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर आणि या जिल्ह्यातील सर्व सेलचे फ्रंटलचे प्रमुख या यात्रेमध्ये सहभागी असतील.
जाहीर सभेचं काही नियोजन आहे?
या यात्रेचं जाहीर सभेचं नियोजन शेतकरी बांधवाची संवाद आणि महिला भगिनीची संवाद या आपल्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. या ठिकाणी आमचे जी महायुतीचे घटक मित्रपक्षातले पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संवाद हे आमचे नेते साधणार आहेत. या ठिकाणी दोन कार्यक्रम आम्ही घेतला आहे. पहिला कार्यक्रम आहे तो मेळाव्याचा आणि दुसरा आहे महायुतीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचा. अशी ही यात्रा या ठिकाणी संपन्न होईल आणि संपन्न झाल्याच्या नंतर इथून पुढे पुढच्या ठिकाणी रवाना होईल.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही यात्रा येते आहे. नेमकी काय अजेंडा या यात्रेतून मांडला जाणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राजकारण कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राहत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हे नेहमी जनतेसाठी काम करत असतात आणि वेगवेगळ्या योजना हे सर्वसामान्यासाठी घेऊन येतात. ज्या योजना आमच्या सरकारने ह्या सर्वसामान्यासाठी आणलेल्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे यात्रेचं एक माध्यम म्हणून आम्ही पाहतोय. आणि ही यात्रा आज सरकारने आमच्या ज्या योजना आणल्या त्या योजना माहिती देणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं या उद्देशानेच निघाल्यात. कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत नाही, जनतेसाठी काम करतो आणि ही यात्रा त्यासाठीच निघालेली आहे.
यात्रेचा जो रंग आहे त्याबाबत खूप चर्चा चालू आहे.
आम्हाला अपेक्षित होतं की हा प्रश्न तुमच्याकडून येईल आणि हा तुम्ही प्रश्न विचारावा यासाठीच आम्ही रंग बदललेला आहे. कारण जो आमचा रंग आहे गुलाबी रंग आहे, आत्ताचं जे बजेट सरकारने सादर केलेलं आहे हे महिला केंद्रित बजेट आहे. या बजेटमध्ये स्त्रियांचा सन्मान करणं, सक्षमीकरण करणं या बजेटमध्ये केलेले, म्हणून ही यात्रा एक महिला सेंट्रिक असावी आणि गुलाबी कलर हा प्रेमाचा कलर आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठलीही द्वेष भावना न ठेवून प्रेम भावना घेऊन महाराष्ट्रामध्ये निघालो, यासाठी आमचा हा कलर गुलाबी आहे. आणि आज गुलाबी कलर केला म्हणून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारलात, नाहीतर आमचा रेग्युलर कलर असता तर तुम्ही सुद्धा प्रश्न विचारला नसतात. हा कलर जो आहे तो प्रेमाचा आहे, तो घेऊन आम्ही निघालेलो आहोत.
परवा मंचरच्या सभेत अशीच तुमच्यावर हे झाली सभेत महायुती सरकारवर की हे जे लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ हे फक्त मतदानापुरतं आहे, नंतर ह्या योजना बंद होतील, असा एक जोरदार आरोप केला.
चुनावी जुमला आहे.
जी लोक आमच्यावरती टीका करतायत, या लाडक्या बहीण योजनेवरती टीका करतायत, तेच लोक त्यांच्या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणीचे फॉर्म भरा म्हणून जाहीर बॅनर लावतायत.
स्वतःहून फोटो टाकतो.
एकीकडे तुम्ही टीका करायची आणि एकीकडे याच योजनेची प्रसिद्धी करायची, कुठेतरी या योजनेला भेटत असलेला प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरली आहे म्हणून ते टीका करतायत. खरं तर त्यांचं त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसल्यामुळं अशा पद्धतीच्या टीका करून कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न जनतेला करतात. परंतु ज्या पद्धतीनं जनतेमधून प्रतिसाद आम्हाला भेटतोय, आम्हाला विश्वास आहे की जनता ही महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे.
लोकसभेला महायुतीला जनतेने नाकारलं आहे, त्यामुळे या योजना काढून आकर्षित केलं जात आहे असं विरोधकांकडून सांगितलं जाते, त्यावर काय बोल?
दरवेळी दर निवडणुकीच्या वेळी असेल किंवा दरवर्षी दर बजेटमध्ये वेगवेगळ्या योजना येतात. त्या योजना आल्याच्या नंतर त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचणं हे आमचं कर्तव्य असतं. सरकार म्हणून किंवा <clears throat> पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही ते काम करत असतो. विरोधक आता निवडणुका डोळ्यासमोर आल्यात, त्यांना काहीतरी इतका प्रतिसाद भेटतोय, काहीतरी टीका करावी लागेल म्हणून जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर त्यांच्या या टीका आहेत. विरोधकांच्या टीकेला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. ते व्यक्तिगत टीकेवरती यायला लागले, ते दुहेरी धोरणावरती बोलत नाहीत. त्यांनी सांगावं की ही योजना सर्वसामान्याच्या फायद्याची नाही. जर सर्वसामान्याच्या फायद्याची नाही, जर ही योजना निवडणुकीपुरती आहे तर मग तुम्ही या निवड योजनेची प्रसिद्धी का करता, हा प्रश्न माझा त्यांना आहे.